नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी पर्णिका हेदवकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. ब्रिटन दौऱ्याच्या आजच्या दुसऱ्या दिवशी पंतप्रधान मोदी आणि डेव्हिड कॅमेरून यांच्यात होणार महत्त्वपूर्ण चर्चा. दहशतवादाला आश्रय देणाऱ्यांना जागतिक पातळीवर एकटं पाडण्याचं पंतप्रधान मोदी यांचं ब्रिटिश संसदेत आवाहन. भगवान बुद्ध आणि गांधीजींच्या देशात असहिष्णुतेला थारा नाही, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं संयुक्त निवेदनात स्पष्ट प्रतिपादन. पी एट I Boeing टेहळणी विमान नौदलात सहभागी, नौदलाचं सामर्थ्य वाढल्याचं संरक्षण मंत्र्यांचं प्रतिपादन. देशाला उपासमारीपासून वाचवण्यासाठी शेतकऱ्याला सरकारनं बळ दिलं पाहिजे, शरद पवार. बहीण भावातील अतूट नात्याचे बंध अधिक दृढ करणारी भाऊबीज आज उत्साहात साजरी. आणि भारत दक्षिण आफ्रिका दरम्यान दुसरा क्रिकेट कसोटी सामना उद्यापासून बंगळुरू इथं, ईशांत शर्माचं भारतीय संघात पुनरागमन. आणि आता पाहूयात सविस्तर वृत्त. इंग्लंड दौऱ्याच्या आजच्या दुसऱ्या दिवशी पंतप्रधान नरेंद्र मोदी इंग्लंडचे पंतप्रधान डेव्हिड कॅमेरून यांच्याशी त्यांच्या निवासस्थानी चर्चा करत आहेत. भारतीय प्रमाणवेळेनुसार दुपारी पावणे चार वाजता पंतप्रधान विविध कंपन्यांच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या गोलमेज परिषदेला संबोधित करणार आहेत. त्यानंतर संध्याकाळी सव्वा सहा वाजता राणी एलिझाबेथ यांनी बकिंगहॅम पॅलेस इथं आयोजित केलेल्या मेजवानीला पंतप्रधान उपस्थित राहणार आहेत. पंतप्रधान मोदी वेम्बली स्टेडियम इथं भारतीय समुदायाला संबोधित करतील. इंग्लंडमध्ये सुमारे दहा लाखांहून अधिक भारतीय वंशाचे लोक वास्तव्याला आहेत. त्यानंतर ते ब्रिटिश संसदपटूंची भेट घेतील. रात्री लंडनमधल्या भारतीय उच्चायुक्तांना आयोजित केलेल्या स्वागत समारंभाला पंतप्रधान उपस्थित राहणार आहेत. दहशतवादाला आश्रय देणाऱ्यांना जागतिक पातळीवर एकटं पाडावं असं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. ते काल ब्रिटिश संसदेत भाषण करत होते. असा बहुमान मिळणारे मोदी हे पहिलेच भारतीय पंतप्रधान आहेत. दहशतवाद हे सध्याच्या काळातील सर्वात मोठं आव्हान असून जगानं एकजुटीनं याविरुद्ध आवाज उठवला पाहिजे असं त्यांनी स्पष्ट केलं. दहशतवादी गट वा राष्ट्रांबाबत कोणताही भेदभाव करता कामा नये असंही मोदी यांनी सांगितलं. दहशतवाद आणि धर्म यांची फारकत करण्यासाठी सामाजिक मोहीम हाती घेण्याची गरज त्यांनी अधोरेखित केली.
We must adopt a comprehensive convention on international terrorism in the United Nations without delay. There should be no distinction between terrorist groups or discrimination between nations. There should be a resolve to isolate those who harbor terrorists and willingness to stand with nations that will fight them honestly.
जागतिक पातळीवर भारत हा आशा आणि संधी यांचा केंद्रबिंदू ठरत आहे, असंही ते म्हणाले. भगवान बुद्धांच्या आणि गांधीजींच्या देशात असहिष्णुतेला थारा नसून प्रत्येक नागरिकाचं स्वातंत्र्य आणि सुरक्षितता अबाधित राखण्यासाठी कटिबद्ध असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्पष्ट केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि ब्रिटनचे पंतप्रधान डेव्हिड कॅमेरून यांच्यात झालेल्या द्विपक्षीय चर्चेनंतर घेतलेल्या संयुक्त पत्रकार परिषदेत मोदी बोलत होते.
हिंदुस्तान के किसी भी कोने में कोई भी घटना घटे, भारत के लिए वो घटना एक हो या दो हो या तीन हो, सवा सौ करोड़ के देश में एक घटना का महत्व है कि नहीं है, ये हमारे लिए मायना नहीं रखता है. हमारे लिए हर घटना गंभीर होती है. हम इसको किसी भी हालत में टॉलरेट नहीं करते हैं. कानून कठोरता से कार्रवाई करता है और करेगा. और भारत एक वाइब्रेंट डेमोक्रेसी है जो संविधान के तहत सामान्य से सामान्य नागरिक के जीवन को हर प्रकार की सुरक्षा, उसके विचारों की रक्षा, उससे प्रतिबद्ध है.
नागरी अणु करार हा दोन्ही देशातील परस्पर विश्वासाचं प्रतीक असल्याचं मोदी म्हणाले. संरक्षण, व्यापार, अणुऊर्जा, स्वच्छ ऊर्जा, आरोग्य, पर्यावरण आदी क्षेत्रात उभय देशांमध्ये महत्वाचे करार झाले.
हमने सिविल न्यूक्लियर एग्रीमेंट पर हस्ताक्षर किए हैं. यह हमारे आपसी विश्वास का प्रतीक है और हमने क्लाइमेट चेंज का सामना करने के लिए हमारे दृढ़ संकल्प का परिचय भी दिया है. भारत के Global Centre for Clean Energy Partnership में सहयोग पर समझौता हुआ है. इससे वैश्विक न्यूक्लियर इंडस्ट्री में सेफ्टी और सिक्योरिटी और मजबूत होगी.
भारतातल्या शहरांचा स्मार्ट सिटी म्हणून विकास करण्यासाठी ब्रिटन सर्वतोपरी सहाय्य करणार असल्याचं कॅमेरून यांनी सांगितलं. ब्रिटन रेल्वे रुपी बॉन्ड जारी करणार असून संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेत भारताच्या स्थायी सदस्यत्वाला ब्रिटनचा पाठिंबा असल्याचं स्पष्ट करण्यात आलं. तसंच दहशतवाद आणि सायबर गुन्ह्यांना पायबंद घालण्यासाठी उभय देशांनी सर्वतोपरी सहकार्य करण्याचं मान्य केलं आहे. दरम्यान लंडनमधील पार्लमेंट स्क्वेअर इथल्या महात्मा गांधीजींच्या पुतळ्याला पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि ब्रिटनचे पंतप्रधान डेव्हिड कॅमेरून यांनी आदरांजली अर्पण केली. लांबवर जाऊन टेहळणी करू शकणारं पी एट I हे सागरी टेहळणी विमान संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर यांनी आज राष्ट्रार्पित केलं. भारतीय नौदलात हे बोईंग विमान समाविष्ट झाल्यामुळे सागरी सुरक्षिततेत वाढ झाल्याचं संरक्षण मंत्र्यांनी यावेळी सांगितलं. अमेरिकी नौदलाच्या पी थ्री विमानांऐवजी पी एट I भारतीय नौदलात तैनात करण्यात येणार आहेत. भारतानं अंगीकारलेल्या आर्थिक सुधारणांची योग्य दिशेनं वाटचाल सुरू असून त्यांना व्यापक पाठिंबा असल्याचं आंतरराष्ट्रीय नाणेनिधीनं म्हटलं आहे. मोदी सरकारनं हाती घेतलेल्या सुधारणांना आपला पाठिंबा असल्याचं संस्थेचे प्रवक्ते गेरी राईस यांनी काल वॉशिंग्टन इथं एका पत्रकार परिषदेत सांगितलं. नरेंद्र मोदी यांनी या आठवड्यात घोषित केलेल्या आर्थिक सुधारणांबाबत विचारणा केल्यानंतर त्यांनी ही प्रतिक्रिया दिली. लेबनॉनची राजधानी बैरूत इथल्या शिया बहुल भागात काल झालेल्या दोन बॉम्बस्फोटांमध्ये त्रेचाळीस जण ठार झालेत. इस्लामिक स्टेट या दहशतवादी संघटनेनं या स्फोटांची जबाबदारी स्वीकारली आहे. अतिशय गजबजलेल्या भागात झालेल्या या स्फोटात दोनशेहून अधिक जण जखमी झाले आहेत. दोघा आत्मघाती दहशतवाद्यांनी हे स्फोट घडवून आणले असून स्फोट घडवण्यात अपयशी ठरलेल्या तिसऱ्या दहशतवाद्याचा मृतदेह घटनास्थळी आढळून आला असल्याची माहिती लष्करानं दिली. गेल्या दोन वर्षातला हा सर्वात मोठा स्फोट होता. बिहारचे नवे मुख्यमंत्री म्हणून नितीश कुमार यांचा शपथविधी येत्या वीस तारखेला होणार आहे. पाटणा इथल्या गांधी मैदानात नितीश कुमार मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतील. नितीश कुमार तिसऱ्यांदा बिहारच्या मुख्यमंत्रीपदी विराजमान होणार आहेत. दरम्यान उद्या पाटणा इथं महागठबंधनची बैठक होत असून या बैठकीत बिहार विधानसभा भंग करण्याची शिफारस राज्यपालांना करण्याबाबत निर्णय घेण्यात येणार आहे. राष्ट्रीय जनता दलाचीही आज बैठक होत असून या बैठकीत नव्या नेत्याची निवड करण्यात येईल.
बिहार निवडणुकीतल्या भाजपच्या असमाधानकारक कामगिरीबद्दल ज्येष्ठ नेत्यांनी उपस्थित केलेल्या मुद्द्यांसंदर्भात भाजपचं केंद्रीय नेतृत्व चर्चा करत असल्याचं ज्येष्ठ भाजपा नेते नितीन गडकरी यांनी सांगितलं. ज्येष्ठ नेत्यांविरुद्ध शिस्तभंगाची कारवाई केली जावी असं आपण कधीही सुचवलेलं नाही, असं गडकरी यांनी नागपूर इथं प्रसिद्ध केलेल्या निवेदनात म्हटलं आहे. लालकृष्ण अडवाणी, मुरली मनोहर जोशी यांच्यासह सर्व ज्येष्ठ नेते आदरणीय असून मी अथवा इतर कोणीही त्यांचा अपमान करणारं वक्तव्य केलेलं नाही, असंही त्यांनी स्पष्ट केलंय. देशाला उपासमारीपासून वाचवण्यासाठी देश अन्नधान्याच्या बाबतीत स्वयंपूर्ण झाला पाहिजे आणि त्यासाठी सरकारनं शेतकऱ्याला बळ दिलं पाहिजे, असं राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी सांगितलं. पंढरपूर इथल्या विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या वीज निर्मिती केंद्र विस्तारीकरणाचा शुभारंभ आज पवार यांच्या हस्ते झाला, त्यावेळी ते बोलत होते. शेतकऱ्यांच्या बाबतीत सध्याचं सरकार गंभीर नाही, अशी टीका त्यांनी केली. माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. आज देशाचा विकास दर घसरत असून सामान्यांना दाल रोटी खाणं मुश्किल झालं आहे, असं त्यांनी सांगितलं. विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या गाळप क्षमतेचं विस्तारीकरण माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या हस्ते झालं. माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. पाण्यावरून राज्यात वाद सुरू आहेत, न्यायालयात ती प्रकरणं गेली आहेत, मात्र सरकारची मध्यस्थी करायला तयार नसल्याची टीका पृथ्वीराज चव्हाण यांनी केली. युती सरकारच्या काळात शेतकरी आत्महत्यांमध्ये वाढ झाली असून आता रस्त्यावर उतरू, असं अशोक चव्हाण म्हणाले. शिवसेनेच्या वतीनं बीड जिल्ह्यातल्या दीड हजार गरीब शेतकरी कुटुंबांना आज प्रत्येकी चार हजार रुपयांचं किराणा सामान वाटण्यात आलं. पर्यावरण मंत्री रामदास कदम यावेळी उपस्थित होते. दुष्काळग्रस्त कुटुंबांच्या घरी दिवाळी उत्साहात साजरी व्हावी या उद्देशानं हे वाटप करण्यात आलं. हवामान बदलाविषयीची भारताची भूमिका जगासमोर मांडण्यासाठी केंद्रीय वन आणि पर्यावरण मंत्री प्रकाश जावडेकर यांच्या हस्ते काल पुण्यात W W W dot just climate dot action dot O R G या संकेतस्थळाचं उद्घाटन झालं. भारतानं उद्दिष्ट ठेवलेल्या स्वच्छ भारत आणि हरित भारत याची माहिती जावडेकर यांनी यावेळी दिली.
स्वच्छ भारत, हरित भारत म्हणजेच स्वच्छ पाणी, स्वच्छ ऊर्जा, स्वच्छ हवा, स्वच्छ परिसर यासाठी जे जे प्रयत्न करतो, कारण यातूनच कार्बन उत्सर्जन कमी होणार आहे. कमी ऊर्जेमध्ये, कमी धुरामध्ये जास्त प्रगती करणं म्हणजे एमिशन इंटेन्सिटी, आणि कमी विजेमध्ये जास्त प्रगती करणं म्हणजे एनर्जी इंटेन्सिटी कमी करणं, अशा दोन्ही बाबतीमध्ये भारत काय काय प्रयत्न करतोय, कारण त्याचा आपल्या जीवनावर कसा परिणाम होणार आहे हा ज्या सर्वांना अतिशय आनंद वाटेल, उपयोगी होईल आणि भारताची खरी परिस्थिती लक्षात येईल असं हे या वेबसाईटवर वर्णन आहे.
सध्या हवामानात होणाऱ्या बदलांवर अभ्यास करण्यासाठी पुढील वर्षी पॅरिसमध्ये पंचवीसावं जागतिक संमेलन भरणार आहे. या संमेलनाला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह एकशे वीस देशांचे राष्ट्रप्रमुख उपस्थित राहणार आहेत, असंही जावडेकर म्हणाले. पोलीस दलाच्या आधुनिकीकरणासाठी लोकसहभागाची गरज असल्याचं कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी सांगितलं. इचलकरंजी इथल्या पोलीस ठाण्याच्या नवीन इमारतीचं उद्घाटन पाटील यांच्या हस्ते काल झालं, त्यावेळी ते बोलत होते. बंद जकात नाके पोलीस चौक्यांसाठी दिल्यास या चौक्यांच्या उभारणीसाठीच्या खर्चात बचत होईल, असं ते म्हणाले. समाजाचं प्रबोधन करून गुन्हेगारीचं प्रमाण कमी करण्याची गरज असल्याचं खासदार राजू शेट्टी यांनी यावेळी सांगितलं. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि सहकार महर्षी दिवंगत वसंतदादा पाटील यांच्या जयंतीनिमित्त आज मुंबईतल्या विधानभवन परिसरातल्या त्यांच्या पुतळ्याला विधानसभा सदस्य ॲडव्होकेट आशिष शेलार तसंच माजी सदस्य मधु चव्हाण यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. विधानमंडळ सचिवालयाचे सचिव यू के चव्हाण तसंच इतर अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी देखील वसंतदादा पाटील यांना आदरांजली वाहिली. नागपूरमध्ये आयोजित दीपरंग नाट्य महोत्सवाचं उद्घाटन आज अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या नागपूर शाखेचे अध्यक्ष प्रफुल्ल फरकसे, माजी अध्यक्ष प्रमोद भुसारी आणि ज्येष्ठ अभिनेते दिग्दर्शक प्रकाश लुंगे यांच्या हस्ते झालं. सोळा नोव्हेंबरपर्यंत चालणाऱ्या या महोत्सवात एकूण सहा नाटकं सादर होणार आहेत. महोत्सवात आज बहुजन रंगभूमी संस्थेचे वीरेंद्र गणवीर लिखित मैं फिर लौट आऊंगा हे नाटक दाखवण्यात आलं. राज्य नाट्य स्पर्धेसाठी कलाकारांची तयारी व्हावी यासाठी अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या नागपूर शाखेनं हा महोत्सव आयोजित केला आहे. अहमदनगर जिल्ह्यातल्या पारनेर तालुक्यातल्या नितीन साठे या तरुण शेतकऱ्यानं अवघ्या पाऊण एकर जमिनीत लाखोंचं उत्पादन देणारी शेवंतीची बाग फुलवली आहे.
खरं तर वर्षाचे बाराही महिने शेवंतीला मागणी असते आणि ही मागणी सणासुदीच्या दिवसात वाढते. हे लक्षात घेऊनच पारनेर तालुक्यातल्या हंगा गावच्या नितीन साठे या तरुण शेतकऱ्यानं मार्च महिन्याच्या अखेरीस जमिनीची मशागत करून शेवंतीची लागवड केली.
पाच एक टनापर्यंत आमचा फुलं गेलेले आहेत आणि साधारणतः त्याचं उत्पन्न आम्हाला पाच एक लाख अपेक्षित आहे. त्याच्यामध्ये खर्च वजा जाता आम्हाला साधारणतः साडेचार लाख रुपये उत्पादन अपेक्षित आहे.
नितीननं शेवंतीसाठी पाण्याचं नियोजनही केलं आहे. यासाठी त्याला वडिलांचं मार्गदर्शन मिळालं आहे. बाजाराचा अंदाज घेत पारंपरिक पीक पद्धतीत बदल करून प्रयोगशील शेतकरी फायद्यातली उत्पादनं घेऊ शकतात, हेच यातून सिद्ध झालं आहे.
पुण्यातल्या शिवाजी मिलिटरी स्कूलमध्ये असलेल्या शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्यासमोर शिवजयंती महोत्सवातर्फे दीपोत्सवाची सुरुवात पालकमंत्री गिरीश बापट यांच्या हस्ते पणती लावून करण्यात आली. यावेळी शिवजयंती महोत्सव समितीचे अध्यक्ष अमित गायकवाड आणि इतर मान्यवर उपस्थित होते. शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचं वजन आठ हजार किलो असल्यामुळे आठ हजार पणत्या लावून हा दीपोत्सव साजरा करण्यात आला. यापुढील काळात आठ लाख पणत्या लावून नवा विक्रम करण्याचा समितीचा पण आहे. यावेळी सर्व परिसर दिव्यांनी उजळून निघाला.
लक्षदीप हे उजळले घरी, दारी शोभली कळा रांगोळी, फुलवाती अंगणात सोन सकाळी. आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी.
छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करण्याचा, मुजरा करण्याचा हा योग आम्हाला ह्या निमित्ताने सगळ्यांना आला. आज हजारो पणत्या इथं लावून दीप प्रज्वलन झालं. छत्रपती शिवाजी महाराज हे आमच्या सगळ्यांचं आराध्य दैवत आहे. छत्रपती हे कुठल्या एका जातीचे, पंथाचे, पक्षाचे, धर्माचे नव्हते, तर सर्व समाजाने त्यांचं नेतृत्व मान्य केलं होतं आणि सगळ्या बारा बलुतेदारांना बरोबर घेऊन छत्रपतींनी राज्य केलं. आपल्याला स्वराज्य कसं मिळवायचं याचा विचार छत्रपतींनी केला. स्वराज्य मिळवल्यानंतर ते टिकवायचं कसं याची रणनीती त्यांनी ऐकली, कारण त्यांना अनेक शत्रू होते, काही घरातले होते, काही बाहेरचे होते, आणि मिळालेल्या स्वराज्याचं सुराज्य कसं करता येईल याचा विचार छत्रपतींनी आपल्या काळात केला. मला असं वाटतं की जगाच्या पाठीवर हा एकमेव राजा होता, त्यांनी चारही दृष्टीने राज्याचा विचार केला होता आणि आज जगात देखील एक आदर्श राजा म्हणून सगळं जग त्यांना मान्यता देतो.
पुण्यामध्ये सोळा जून एकोणीसशे अठ्ठावीस साली या पुतळ्याचं अनावरण झालेलं आहे. पुतळ्याचं वजन तब्बल आठ हजार किलो आहे, त्यामुळं प्रत्येक किलो मागं एक अशी आठ हजार पारंपरिक पणत्यांचा मानवंदना देणारा हा भारतातला एकमेव दीपोत्सव आहे. आणि सलग चौथ्या वर्षी शिवजयंती महोत्सव समितीतर्फे हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. तिथं लहानांपासून मोठ्यांपर्यंत स्वराज्य घराणी जी शिवछत्रपतींच्या मध्ये त्यांनी साथ दिली स्वराज्य स्थापनेमध्ये, त्यामध्ये पासलकर, जेधे, कंक, मालुसरे, बांदल, पायगुडे, मरळ अशी जी अनेक घराणी आहेत त्या घराण्यांचा सहभाग सुद्धा या दीपोत्सवामध्ये असतो. आणि भविष्यामध्ये आम्ही आठ लक्ष पणत्या लावून गिनीज बुकचं रेकॉर्ड इथं प्रस्थापित करणार आहोत. तर पुण्यामध्ये होणाऱ्या या दीपोत्सवामध्ये मी तमाम आज तुमच्या रसिकांना आवाहन करतो की एक ना एक दिवस दिवाळी पाडव्या संध्येला होणाऱ्या दीपोत्सवामध्ये तुम्ही सहभागी व्हा.
आज भाऊबीज. पाच दिवसांच्या दिवाळीच्या अखेरच्या दिवशी येणारा हा सण म्हणजे भाऊ आणि बहिणीचं नातं अधिक दृढ करणारा उत्सवच. विक्रम संवत या नववर्षाचा हा दुसरा दिवस. हिंदू पुराणानुसार नरकासुराचा वध केल्यावर भगवान श्रीकृष्ण बहीण सुभद्रेला भेटायला गेले. तिथं बहिणीनं भावाचं आदरपूर्वक स्वागत केलं. म्हणून भाऊबीजेला बहीण भावाला ओवाळते आणि त्याच्या दीर्घ आणि आनंदी आयुष्याची प्रार्थना करते. आज भाऊबीजेचं औचित्य साधत शहीद तसंच बेपत्ता झालेल्या जवानांच्या वीरपत्नींचा निवृत्त ब्रिगेडियर हेमंत महाजन यांच्या हस्ते पुण्यात सत्कार करण्यात आला. या वीरपत्नींना मानसिक आधार मिळावा तसंच त्यांच्याप्रती कृतज्ञतेची भावना व्यक्त करण्यासाठी हा सोहळा आयोजित करण्यात आला होता. समाजाच्या मुख्य प्रवाहापासून दूर असणारा समाजातील दुर्लक्षित घटक म्हणजेच पारधी समाज. दिवाळी या तेजोमय उत्सवात उपेक्षित पारधी समाजाच्या आयुष्यात सुखाचे दीप उजळवण्यासाठी आज अमरावती शहरातल्या सिटी कोतवाली पोलिसांनी पारधी महिलांना साड्या, पुरुषांना आणि लहान मुलांना नवीन कपडे तसंच लाडू, चिवडा आणि मिठाईचं वाटप केलं. आज यमद्वितीया, भाऊबीज, बहीण भावाच्या अतूट नात्याचा हा सण. ज्येष्ठ पंचांगकर्ते दा कृ सोमण यांनी या दिवसाच्या महत्वाबद्दल दूरदर्शनशी बोलताना विस्तृत माहिती दिली आहे.
आज शुक्रवार, कार्तिक शुक्ल द्वितीया, आज यमद्वितीया आणि भाऊबीज आहे. दिवाळीच्या दिवसातील आजचा उत्सवाचा हा शेवटचा दिवस. या दिवशी मृत्यूदेव यम आपली बहीण यमी हिच्या घरी भाऊबीजेसाठी गेला होता अशी कथा आहे. यमाने यमीला वस्त्रालंकार दिले आणि तिच्या घरी आनंदाने भोजन केलं अशी एक पुराणात कथा सांगितली जाते. भाऊबीजेचा हा सण भावा बहिणीच्या मायेचा सण आहे. भारतीय संस्कृतीमध्ये कुटुंबातील प्रत्येक नात्याला महत्त्व दिलेलं आहे, तसं ते आज भाऊ बहिणीच्या नात्याला दिलेलं आहे. भाऊबीजेच्या दिवशी भाऊ बहिणीच्या घरी जातो, बहीण प्रेमाने त्याला ओवाळते, भाऊ बहिणीला प्रेमाने भाऊबीज देतो. या सणाच्या निमित्तानं बहीण भावाची भेट होत असते. सासरी गेलेल्या बहिणीला माहेरून आलेल्या भावाच्या भेटीमुळे खूप आनंद होत असतो. आणि विशेष म्हणजे आजकाल हम दो हमारे दो या जगात एकच भाऊ असतो, एकच बहीण असते. अर्थात कधी कधी ते खूप दूर असतात, कधी कधी परदेशातही असतात. काही वर्षी प्रत्यक्ष भेटता आलं नाही तरी आठवण ही या दिवशी होतेच बहीण भावांना एकमेकांची. संगणकाच्या जगात मेल करून किंवा फोनवरून एस एम एस करून भेटता येतं, बोलता येतं. आणि या दिवशी सुखदुःखाच्या वेळी एकत्र भावनिक आधाराची जी जरूर असते ना, ती ह्या आज भाऊबीजेच्या दिवशी असते. आणि एकत्र येल्यानं जो आनंद प्राप्त होतो ना, तो विशेष आहे. भारतीय संस्कृतीमध्ये भावा बहिणीच्या नात्याला विशेष महत्व आहे आणि आज त्याचं प्रत्यंतर येतं.
कधी कधी भावाला सख्खी बहीण नसेल तर चुलत बहीण, मामे बहीण, मावस बहीण असते, तिच्या घरी जाता येते. आणि तसं जरी नसलं तर निदान महिलांसाठी कार्य करणाऱ्या ज्या सामाजिक संस्था आहेत त्यांना भावांना भाऊबीज पाठवता येते. अर्थात आजचा दिवस भावांना बहिणीच्या घरी जाण्याचा, तिच्या घरी भोजन करायचा, तिच्या हातचे पदार्थ खायचा आणि तिने ओवाळल्यानंतर तिला भाऊबीज द्यायचा, हा कौटुंबिक आनंदाचा सोहळा मना मनात राहिलेला असतो. आणि म्हणूनच आज भाऊबीजेच्या दिवशी प्रत्येकाला आपल्या बहिणीची आठवण येते, प्रत्येक बहिणीला आपल्या भावाची आठवण येते. हा भारतीय संस्कृतीमधील एक महत्वाचा सण मानला जातो. भाऊबीजेचा, यमद्वितीयेचा आजचा दिवस हा भावा बहिणीच्या नात्याचा गुंफणारा आणि सुख समृद्धीनं बहरणारा असा हा दिवस आहे. एकमेकाला सोबत करणारा आणि एकमेकाला साथ देणारा. अर्थात समाजामध्ये ज्या भगिनी असतात त्यांना सुद्धा आपण संरक्षण द्यायला पाहिजे, त्यांच्याकडे सुद्धा लक्ष द्यायला पाहिजे. आणि म्हणूनच सामाजिक महिलांसाठी कार्य करणाऱ्या ज्या संस्था आहेत त्यांना सुद्धा आज प्रत्येक भावानं होईल तेवढी मदत करायला पाहिजे. हेच आजच्या दिवसाचं सांस्कृतिक सामाजिक वैशिष्ट्य आहे असं म्हणता येईल.
आता पाहूयात क्रीडा विश्वातल्या काही बातम्या. दोन हजार अठरामध्ये होणाऱ्या फिफा जागतिक फुटबॉल स्पर्धेच्या दुसऱ्या पात्रता फेरीत ड गटातल्या काल झालेल्या सामन्यात भारतानं अखेर विजयाची नोंद केली. बंगळुरू इथं झालेल्या सामन्यात भारतानं गुआमवर एक शून्य अशी मात केली. रॉबिन सिंगनं दहाव्या मिनिटाला केलेल्या गोलमुळे भारताची तीन गुणांची कमाई झाली. मात्र हा विजय मिळवून देखील पाच देशांच्या गटात भारत शेवटच्या स्थानावर आहे. दोन हजार अठरामध्ये होणाऱ्या विश्वचषक स्पर्धेच्या अंतिम फेरीत प्रवेश मिळवण्याच्या स्पर्धेतून भारत याआधीच बाहेर फेकला गेला आहे. भारत दक्षिण आफ्रिका दरम्यान दुसरा क्रिकेट कसोटी सामना उद्यापासून बंगळुरू इथं होणार आहे. भारतीय संघात जलदगती गोलंदाज ईशांत शर्माचं पुनरागमन होत असून आफ्रिका संघातील मॉर्ने मॉर्केल आणि जे पी ड्युमिनीही दुखापतीतून सावरले आहेत. दक्षिण आफ्रिकेचा जलदगती गोलंदाज वर्नान फिलँडर दुखापतीमुळे उर्वरित कसोटी मालिकेला मुकणार आहे. दक्षिण आफ्रिकेच्या ए बी डिव्हिलियर्सचा हा शंभरावा क्रिकेट कसोटी सामना असेल. मोहालीची पहिली कसोटी एकशे आठ धावांनी जिंकून भारतानं चार सामन्यांच्या मालिकेत एक शून्य अशी आघाडी घेतली आहे. हवामान. तामिळनाडूमध्ये मुसळधार पावसामुळे काल आणखी सात जणांचा मृत्यू झाला. तामिळनाडूमध्ये सध्या ईशान्य मोसमी पाऊस सुरू असून गेले काही दिवस होत असलेल्या मुसळधार पावसामुळे आतापर्यंत पंचावन्न जणांचा बळी गेला आहे. पुद्दुचेरी आणि केरळ इथंही काल तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस झाला. आता राज्यातल्या हवामानाचा अंदाज. येत्या अठ्ठेचाळीस तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. ब्रिटन दौऱ्याच्या आजच्या दुसऱ्या दिवशी पंतप्रधान मोदी आणि डेव्हिड कॅमेरून यांच्यात महत्त्वपूर्ण चर्चा.
दहशतवादाला आश्रय देणाऱ्यांना जागतिक पातळीवर एकटं पाडण्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं ब्रिटिश संसदेत आवाहन. भगवान बुद्ध आणि गांधीजींच्या देशात असहिष्णुतेला थारा नाही, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं संयुक्त निवेदनात स्पष्ट प्रतिपादन. पी एट I Boeing टेहळणी विमान नौदलात सहभागी, नौदलाचं सामर्थ्य वाढल्याचं संरक्षण मंत्र्यांचं प्रतिपादन. देशाला उपासमारीपासून वाचवण्यासाठी शेतकऱ्याला सरकारनं बळ दिलं पाहिजे, शरद पवार. बहीण भावातील अतूट नात्याचे बंध अधिक दृढ करणारी भाऊबीज आज उत्साहात साजरी. आणि भारत दक्षिण आफ्रिका दरम्यान दुसरा क्रिकेट कसोटी सामना उद्यापासून बंगळुरू इथं, ईशांत शर्माचं भारतीय संघात पुनरागमन. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता सह्याद्री वाहिनीवर.